Ahmedabad येथे विमान क्रॅश झालं आणि पॉवर ऊर्जा न मिळाल्यामुळे विमान खाली कोसळलं आणि खूप मोठा अपघात घडला. त्यामध्ये 200 ते 275च्या आसपास प्रवाशांचा मृत्यू झाला आणि त्यामधीलच आता एक व्हिडिओ अजून एक व्हायरल होतोय सोशल मीडियावरती तुफान. आणि विमानामधून जो बचावलेला युवक आहे तो आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि तो कसा वाचला त्याचे त्यालाच विश्वास बसला नाही आणि त्यानेच त्याच्या मोबाईलमध्ये हा शूट केलेला हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. ज्या इंजिनियर कॉलेजवरती हे विमान कोसळलं त्याच विमानातून तो बाहेर पडला आणि बाहेर पडल्यानंतर त्याने आपल्याच मोबाईलमधून स्वतःचा हा व्हिडिओ शूट केला आणि आपण पाहतोय किती भयानक हे दृश्य, किती मोठा स्फोट झाला आहे हे या व्हिडिओमधून आपल्याला दिसत आहे आणि त्याने स्वतः हा व्हिडिओ हा शूट केलेला आहे. छतावरती इतक्या जवळून विमान जात आहे म्हणून एका मुलाने व्हिडिओ शूट केला, तो व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. त्याच्यानंतर आता ट्रेंडिंगमध्ये आता हा नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. अहमदाबाद येथील विमान अपघातग्रस्त विमान क्रॅश झालं त्याचा हा व्हायरल व्हिडिओ नक्कीच हृदयाला पिळवटून टाकणारा हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये व्हायरल होतोय. नक्कीच या व्हिडिओबद्दल आणि जे जीवानिशी दुर्दैवी ज्यांचा मृत्यू झाला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि आपली प्रतिक्रिया या अपघाताबद्दल नक्कीच कळवा. अपघात कशामुळे टळला असता नक्कीच कळवावं. धन्यवाद. आणि अनालायझर न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.